बातमी अजित पवारांच्या मोठ्या वक्तव्याची. शरद पवारांना कालही दैवत मानत होतो आणि आजही मानतो असं वक्तव्य अजित पवारांनी केलंय. देशाच्या प्रगतीसाठी मोदींना पाठबळ दिलं असल्याचंही त्यांनी यावेळी म्हटलं. अजित पवारांच्या या वक्तव्यानं पुन्हा एकदा राष्ट्रवादीचे दोन्ही गट एकत्र येण्याची चर्चा सुरू झाली आहे. विधानसभा उपाध्यक्ष अण्णा बनसोडे यांच्या नागरी सत्कार सोहळ्यात ते बोलत होते. यापूर्वी त्यांनी काकांची पुण्याई असल्यानं सारं काही नीट सुरू असल्याचं बीडमधील जाहीर भाषणात म्हटलं होतं.
आम्ही काय आम्ही घेतलाच ना निर्णय. आम्ही पण घरामध्ये आम्ही पण पवार साहेबांना दैवत मानत होतो, आजही मानतो. परंतु कुठंतरी आज देशाला मोदी साहेबांच्या सारखा मजबूत नेता मिळालेला आहे आणि आज त्यांच्या पाठीशी उभं राहणं आणि देशाची प्रगती करून घेणं, जगामध्ये देशाचा मान सन्मान वाढवण्याच्या करता त्यांना पाठबळ देणं हे आपलं काम होतं, म्हणून आपण त्या ठिकाणी केलं.